संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या दरम्यानच लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भाषण करता आलं नाही. त्यावरून आता राजकीय रणकंदन माजलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर संसदेत हल्ला करण्याचा विरोधकांचा कट होता असा गंभीर आरोपही आता सत्ताधाऱ्यांकडून केला जातोय. मात्र नेमकं घडलं काय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बुधवारी उत्तर देणार होते. मात्र लोकसभेत आक्रमक झालेल्या विरोधी पक्ष सदस्यांमुळे मोदी हे संसदेत असूनही ते सभागृहात आले नाहीत. सभागृहातील मोदींच्या आसनाला काँग्रेसच्या महिला खासदारांनी घेराव घातला होता. सभागृह तहकूब झाल्यानंतरही या महिला खासदार तिथून बाजूला होण्यास तयार नव्हत्या. त्यांचा हेतू मोदींचं भाषण सुरू असताना अडथळे आणण्याचा होता असा आरोप भाजपने केलाय. भाजपच्या खासदार कंगना रणौत आणि खासदार मनोज तिवारी या दोघांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला केला जाणार होता असा गंभीर आरोप विरोधकांवर केलाय. कंगना रणौत म्हणाल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर उत्तर द्यायचं होतं, पण काँग्रेसच्या खासदारांनी त्यांचा रस्ता अडवला होता. तसंच लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला करण्याचा विरोधकांचा कट होता असा आरोप कंगना रणौत यांनी केला आहे. तर मनोज तिवारी यांनी म्हटलंय की विरोधी पक्षांनी हे वातावरण तयार केलं होतं की पंतप्रधान येऊ नयेत. सात ते आठ महिला खासदारांना पुढे करून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला करण्याचा कट रचण्यात आला. त्यामुळे पंतप्रधान संसदेत आले नाहीत आणि त्यांनी अभिभाषणावर उत्तर दिलं नाही असं मनोज तिवारी यांनी सांगितलं. दरम्यान हाच मुद्दा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी गुरुवारी लोकसभेत मांडताना नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
इसके बाद जब सदन के नेता को सम्माननीय महामहिम राष्ट्रपति के अभिभाषण पर जवाब देना था तो हमारे पास मेरे पास पुख्ता ऐसी जानकारी आई कि कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे। ये दृश्य मैंने सदन में देखा भी सही। अगर ये घटना हो जाती तो ये अत्यंत अप्रिय दृश्य देश के लोकतांत्रिक परंपराओं को तार तार कर देता। इसको टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए।
एकीकडे भाजपाने विरोधकांवर हा आरोप केला आहे, तर दुसरीकडे काँग्रेसने मात्र हा दावा फेटाळलाय. आम्ही फक्त बॅनर घेऊन गेलो होतो, भाजपाकडून खोटा दावा केला जात असल्याचं काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड म्हणाल्या आहेत. तसंच मोदी एप्स्टीन फाईल्सला घाबरले आहेत का, असा सवालही त्यांनी केलाय. दरम्यान लोकसभा सचिवालयातील सूत्रांच्या माहितीनुसार गेल्या बावीस वर्षांमध्ये पहिल्यांदाच पंतप्रधानांनी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर भाषण केलं नाही. काँग्रेस पक्ष लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शारीरिक हल्ला करण्याचा प्रयत्न करणार होता, तशी योजना तयार केली जात होती. त्यासाठी महिला खासदारांना ढाल म्हणून पुढे पाठवण्यात आलं होतं, असा दावा आता केला जातो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावरती नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.